Thackeray गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे, ऐकूयात.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या स्टार प्रचारक म्हणून ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार केला आणि आज जेव्हा निकाल येत आहेत त्यांच्या काय भावना आहेत? अ, सुषमा अंधारे मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, जवळपास महाविकास आघाडीनी तर अ, आत्ता जे ट्रेंड्स दाखवत आहेत तीस जागांवर आघाडी दिसते आहेत, काय तुमचं मत आहे आणि प्रचारामध्ये यावेळेस काय वेगळं पण तुम्हाला पाहायला मिळालं?
एक्झिट पोल जेव्हा येत होते आम्ही तेव्हाही असं सांगत होतो की आमचं प्रदर्शन हे तीस प्लस असेल, त्यामुळे आमच्या अपेक्षेप्रमाणे सगळे येत आहेत. इव्हन दो आत्ता ज्या जागा आमच्या दिसत आहेत व्यक्तिगत जागा, त्या जागासुद्धा अजून जास्त वाढलेल्या आपल्याला दिसतील, कारण अजून काही फेऱ्या शिल्लक आहेत, काही अशा ठराविक पॉकेट्स असतात की जे उघडणं बाकी असतं आणि त्यामुळे त्याही जागा कव्हरअप होतील. मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये भाजपाने फार प्रयत्न केला, इव्हन मोदीजींनी प्रयत्न केला की ही निवडणूक जात आणि धर्माच्या अंगाने जावी. इकडचे पण काही मतदारसंघांमध्ये ती जात आणि धर्माच्या अंगाने नेण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीने मोदीजींनी भाषणं केली, ज्यादा बच्चे पैदा करने वाले लोग किंवा मंगळसूत्र किंवा ये मुसलमानों को सारी संपत्ती देने वाले वगैरे वगैरे, लोकांना या गोष्टी आवडत नाही. या वेळेला लोक तुम्हाला विकासाबद्दल प्रश्न विचारत होते की ठीक आहे, तुम्ही सत्तर वर्षाचं कॅल्क्युलेशन सांगत होतात, तुमच्या दहा वर्षाचा लेखाजोखा काय ते सांगा. तर तो दहा वर्षाचा लेखाजोखा जो सांगितला गेला नाही त्याचा लोकांना राग आहे. आम्ही जे लोकांमध्ये गेलो ते विशेषतः बेरोजगारी, महागाईचा वाढता दर किंवा महिला असुरक्षा, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव, या सगळ्या मुद्द्यांवरती आम्ही प्रचार केलेला आहे.
संपूर्ण देशाचा जर विचार केला तर अजूनही तिथे अ, भाजप अ, अनेक ठिकाणी आघाडीवर दिसत आहे, तेवढं तीनशेपेक्षा जास्त तर जागा सध्या दिसत नाही आहेत, पण त्याला तुमचं तुम्ही कसं बघाल की अजूनही जो मॅजिक फिगर आहे एन डी ए ट्रेंड्समध्ये पुढे दाखवतो?
एन डी ए ट्रेंड्समध्ये पुढे दाखवत आहे, पण मला विश्वास आहे की जस जसा अजून काही तास बाकी आहेत काउंटिंगला आणि माझ्या माहितीप्रमाणे एक दहा एक फेऱ्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत, अजून काही ठिकाणी आठ, काही ठिकाणी दहा फेऱ्या बाकी आहेत आणि या सगळ्या फेऱ्या पूर्ण करता करता आम्ही त्या दिशेने वाटचाल करणार आहोत. आणि महाराष्ट्राचा जर विचाराल तर महाराष्ट्रात आत्ता जे आकडे दिसत आहेत हे आमच्यासाठी बूस्ट आहे, कारण मी महाराष्ट्रात प्रचार केलाय, सो मला महाराष्ट्राचा जेव्हा मी विचार करते त्यावेळेला आत्ता मिळणाऱ्या जागा, लोकसभेत मिळणाऱ्या जागा या आम्हाला विधानसभेसाठीचं बूस्ट असणार आहे. निश्चितपणे विधानसभेला आम्ही आत्ताचा सगळा तर अभ्यास करूच, असं नाही की आम्ही विजयाने हुरळून वगैरे जाऊ, परंतु अजून आम्ही काय करू शकत होतो, अजून आम्हाला काय याच्यात ऍड करता येईल, या सगळ्यांचा विचार करून विधानसभेचा प्रचार याच्यापेक्षा अजून जोरदार पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचणं आणि लोकाभिमुख प्रश्नांवरती चर्चा घडवून आणणं यासाठी आम्ही आग्रही असू.
ही जी निवडणूक शिवसेना उद्धव ठाकरे गटासाठी होती, चिन्ह पक्ष काहीच नव्हतं, तरी तुम्ही जबरदस्त अशा स्वरूपात स्टॅब्लिश झालाय, तर याचं अनालिसिस तुम्ही काय कराल? तुम्हाला चिन्ह फार फरक पडलेला दिसत नाहीये.
अ, दादा, काय असतं ना, प्रत्येकांचं राजकारण महत्त्वाचं असतं, आ, ते सगळ्यांच्यासाठीच महत्त्वाचं असतं. एखाद्या पक्षाचा झेंडा असेल, त्यांचं घोषवाक्य असेल, त्यांचा नेता असेल, त्यांचं चिन्ह असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात.
धनुष्यबाणची आता गरज वाटते की मशालच?
नाही, मला असं वाटतंय आता मशाल पेटली आहे ना, तर पेटती ठेवूया ना. निश्चितपणे आम्हाला अ, धनुष्यबाणाबद्दल आमचं प्रेम होतं, आपुलकी होती, पण अ, जो आमचा माल चोरीला गेलाय, तर मला असं वाटतंय हातचं सोडून पळत्याच्या मागे लागू नये. अ, जे आम्ही नव्याने उभं केलंय, या निवडणुकीने काय दिलं, तर या निवडणुकीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी झाली, आत्ता कुणीही सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब किंवा नेते आदित्यजी यांच्याबद्दल असं म्हणू शकणार नाही की तुम्हाला सगळं आयतं मिळालं. नाही, राखेतून पक्ष उभा राहिलाय. आदित्यजींनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलंय. या निवडणुकीने त्यांचं नेतृत्व शिक्कामोर्तब झालंय. या निवडणुकीमध्ये आमचा प्रत्येक माणूस रडला नाही, अडला नाही, खचला नाही, तो ताकदीने लढला, हे जास्त महत्त्वाचं आहे.
आपण बघू शकता की या निवडणुकीचं जर आपण हेडलाईन्स काढली तर ज्या पद्धतीचं विश्लेषण या ठिकाणी सुषमा अंधारेंनी केलेलं आहे की शून्यातून उभं परत एकदा पक्ष करण्याची ताकद उद्धव ठाकरेंनी दाखवली आणि ते या निवडणुकीचे जे ट्रेंड समोर येत आहेत त्यामध्ये स्पष्ट होत आहे की शून्यातून पक्षाला परत एकदा उभं करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे आणि तेही त्यात यशस्वी होताना पाहायला मिळत आहेत. मुंबईहून कॅमेरा पर्सन संदेश भैकर सोबत रोना कुकडे, N D T V Marathi.